को जाइए सदा और अभिमान
हॅलो
वा वा वा.
एक एक पैर आगे रखू तो कोणी काही साधू संत हानू के आप बगर गावणे आमेलेस आपण बारकीस गाडीच पंडू.
कोटी कोटी यज्ञ समान. हा. वा वा. हा. हा हा.
हो.
आपण एक जुनपान गाडीचं.
बारकीस गाडीच आवाज येऊन जरा लुच गो.
हा. हा.
सतत पाच दिन वेगे सवार कार्यक्रम पगू पड पुढा छडायचो.
हा नी.
तो हमार देवीदास महाराज
कार्यक्रमच कमी छेचा. हा.
देऊळगाव साखरशा हमारो गुरुबंधू और नंतर हमारो मुखेडर उत्तम महाराज आचो खिलाडी भेन का धाटो कोणती
वा वा. हा. मोर आवड तो मग तरी केरो तो आता का धासो केरो.
अब धास्य दुसरी फेरी नू. और नंतर हमार शेषराव महाराज
हम्म. जाग मोकळ आहे म्हणा.
मोकळा म्हणजे भार काऊन लागे उड छेटी
તમે धासता नाही तो धासही मी धाशावाई नसे धंदा धासणी तो बिचारे.
भारी धासू. कोण दिवस येईल कैसा नाही भरोसा या दयाचा.
हा हा. वा वा.
एक दिन असो आव जाय कुण कना चलो जाय.
हो. एर पतो छे नी.
कोणी काय साधू संत केला मरण माझे मरून गेले.
हा हा. वा वा. मज केले अंबर.
कोणी काय मरण माझे मरून गेले मज केले आंबर.
हा. मज केले अंबर. हा.
पण आंबर कोण ह्यो?
वा वा वा.
हा आंबर कोण?
हा. हा हा.
संत केला नाशिवंत दहे जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान.
हाय नाशिवंत दहेच येन काळ खायवाळोस.
हा.
पण एरमाय जो आत्माच हे हमार मामार आत्मा आज आंबर छ, आत्मा आज आत छ, आत्मा आंबर तो छ पण आत्मा आज आत छ.
वा वा वा. हा हा. हा. छ छ छ. हा वा. अंबर छात. हा. वा वा वा.
कोणी काही चोवीस तासेर नंतर आत्मा ओर घरावच आणि घर आयर बादेर माई काही करच.
हा. हा वा. वा रे बाबा. हो.
जो मनक्या रोतो विये, जो दुःख करतो विये, वो आत्मा तडपस.
हा. हा. वा वा वा.
आत्मा जोरे जोरे रोवस पण आपले नाठाई नाही.
हा. हाव नी.
आत्मा केर शरीरम समाचार करू आसो करत पण ये मेरे हातेम रचू आणि दावे दनेर बादेर माई पिंड जाणेरो अन्न आई खावच निवत और बादेर माई सवार तेरवी बी आहे आणि तेरवी रो निवत खाये जना आतेती जाये.
हा. वा रे वा वा वा. हा. हा हा. जना जाते ती.
पण आतेती जायर बादेर माई कोण बारा महिना लागस, बारा महिना जायन लागस.
हा. वा वा. हा. लागत वन.
पण जैसी जैसी करनी वैसा वैसा तनखा देता है भगवान.
हा. वा वा वा. हा.
और निमते ती आजेरो भजनेर कार्यक्रम छ जगद्गुरु तुकोबाराया को याच्यासाठी केला होता अठास
वा वा. हा. शेवटचा दिवस गोड व्हावा.
केरो तारो.
डोकरा रो मारो कशा.
हा आज मार मामारो शेवटेरो दंच आणि मिठो करेर्स.
हा. हा. वा वा.
आजे ताणे अठास मांडो तारी अक्षर में अठास मांडो की मारो जो शेवटेरो दंच मिठो केती करे वाळू साखऱ्या खाल नुकती खाई ती.
हा. वा रे वा वा. हाय मिठो वे जाणू का लागो. साखरे ती वेणी महाराज. हा हा.
हो अब नामदान करेर छ आणि सवारा अन्नदान आणि नामदान येती जोर कती जागा कमी पडी हुई है उ जागा भरण काढेर्स वजी रेसाई केती भरायच काय.
वेणी. हा. वा वा वा. हाव. हा वा. भरो बापा. हा. भरो. हा.
सेवालाल महाराज की.
जय.
ज्वालामुखी जगदंबा देवी की,
जय।
महान तपेश्वरी रामराव महाराज की, संत ईश्वर सिंह भगवान की
जय। जय।
राम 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 सिया राम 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 रे, बोलो राम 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 सिया राम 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 रे राम राम
राम राम राजा राम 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 हो राम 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 राजा राम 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 हो।
ए राम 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 सिया राम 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 राम
आहा
राम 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 सिया राम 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 रे राम
राम राम राम राजा राम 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 हो राम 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 राजा राम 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 हो।
अंजनी रो सुदाई बड़ो हनुमान,
आहा
अंजनी रो सुत बड़ा बड़ो हनुमान हो राम राम
राम राम राजा राम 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 हो राम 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 राजा राम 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 हो।
शक्ती लागी लक्ष्मणेना,
हा
शक्ती लागी लक्ष्मणेना पड धरणी रे राम राम
राम राम राजा राम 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 हो राम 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 राजा राम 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 हो।
यती बाता जाई लक्ष्मण जान,
बोल भाई
पाच केती बाता भडा लक्ष्मण जान।
राम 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 राजा राम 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 हो राम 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 राजा राम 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 हो।
हो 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 लक्ष्मण धरणींच पंडित शक्ती लागी लक्ष्मण पडगो आणि राम गोडे प्लेन सोनताई रोरोस जो अकलकोट ब्रह्मांडेरो चालक छ, जो विश्वरो मालक छ, ओन कळेनी की मार भाई केती बचवाळोस बरी काय और सर संत केला बाबा काही केवो की हाय बचवाळोच केती हाय सोतार भाईन कळेनी जना भगवान के लागो हनुमंतराया यार काहीतरी उपचार करा.
हा वा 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 धरणीन पडोचा ओन घोडे प्ले सुतोरोचा. हा वा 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 हा वा हा वा वा हा हो हा हा वा हा हा वा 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 हा वा हा भलाय भलाय हा हा हा
जना सूक्ष्म वैद्यन भलाय आणि जो दुर्नागिरीच जिस टाइम आहे ना सबरी रामे सारू बोर लिधी ती आणि बोर खादो कोण
हा वा भगवान खागो
आणि या लक्ष्मण केला लक्ष्मण खोनीर का लागो ये कोणी खादो मारो ठोकर वो दुर्ना दुर्नेर दुर्नागिरी पर्वत वेगो आणि ओन केला लक्ष्मण तुझे ठोकर मारोची येर मायर केला एकदम तो काम आहे काम
कोरी खादो हा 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 दुर्नागिरी पर्वत को वा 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 हा ई तो एकदम आहे.
पेलो गना मंगल मिठो मा
ए बोल
पेलो गना मंगल मिठो पेलो गना मंगल सगुण थिक तू निरगुण
बोल भाई बोल.
रंग रूप तो ना पे पेलो गना मंगल मीठो. हा संत के तुला सगुण म्हणू का निर्गुण रे गोविंदा?
हा
तो सगुण कु निर्गुण कु सगुण एम जर काय के तो कना
वा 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 का निर्गुण को हा हा आओगा विचार दने हा
कनेशी आओगो. मन एक जण हमारा श्यामराव काय कस आयो मार कन भिया आपल्या गणपती बसारेस काय करेस गणपती बसारेस.
हा हाव हा बसार मग सात हा
मग हे काय आपल्या एक एवढी हमार गिळणी एवढं खर्च एम बसारी सात आठ एक लहान पण तू गणपती काय करस पंडी
हा हा गणपती काय को बात
हा कत केजी बस
गणपती गणना वेन महाराज वेन वेन हा वर गण वर वेन वेन
वच काय करना कना कत काय करना की हवा और गणना येणी उ जो को आछे मन क्यान कामेन लगा दस.
हा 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 वतच गुंग रम्याल रमच लाडते देखच हो फुल गाडी भरने लगी हमारे
हा सारधन वत्तच रमू करिये आणि देखे वाळो वो काय काय पेलो गना मंगल मीठो पेलो गना मंगल गमाजी भराय गणती छेनी
बोल बोल
नामाजी मना दिसेनी पेलो नामाजी हमेना दिसेनी लाला. हो दिसते ते नाशिवंत असते.
नसते.
अब हाई जे शरीर दखारोस हाई नाशिवंतच.
हा वा वा नाशेवाळोच.
हो कोणी काय आणि जो मार साशिवंत छ ये मामार चलेगी अंबर छू का अंबर छ कोण जन्मे बी छे नी कोण मरण छे नी.
हा वा वा हा हा छ छ हा ओन मरण छे नी. हा बळे नी सुकाय नी डुबे नी.
अंगारेम घाल तावडेम फेक पाणीम नाके तो भिजाय नी.
हा आत्माच
हाय अंबर आत्मा हाय अंबर कोणी काय येन मरण बी आहे नी.
ज्ञानेश्वर बोल सुतो.
जरा खाल दो काय को जास्त हम्म दखा रोज खाल दो नक्की.
हा
वीरा रे बापू दिसेनी आंगळे मा
आहा
बिया रे बापू दिसेनी आंगळे रे.
वीरा रे बाबो देसरे आगाळे मारे वीरा
हा
ए बाबो देसरे आगाळे मारा
ए भिया रे बापू दिसेनी आंगळे मा
बोल
भिया रे बापू दिसेनी आंगळे रे.
वीरा रे बाबो देसरे आगाळे मारे वीरा
वा वा
ए बाबू दिसली अंगारे मारा.
वीरा रे बापे ती घर सारी ठालो रा.
बोल बोल.
वीरा रे बापे ती घर सारी ठालो साबो.
रे बाबू दिसली अंगारे मारे वीरा.
वा वा वा.
ए बाबू दिसली अंगारे मारा.
वीरा रे मंडपे कधी दिसेली रा.
हा
वीरा रे मंडपे मा कधी दिसेली रे.
वीरा रे बाबू दिसली अंगारे मारे वीरा.
वा.
ए बाबू दिसली अंगारे मारा.
हा हो. कोणी काही आज जर मामा रो येतो से मंडपे दसा जातो से लोक छ पण मामा छ काय छे नी.
हा वा वा वा. हाव छ छ छ छे नि भाऊ.
पण संत केला एक जण आयची एक जण आयो एक जण जाहीर छ.
हा हाव एक दन जाहीर छ, एक दन जाहीरो छ. हा हा वा वा.
कोण काय संत केला जिस टाइमेन कुरुक्षेत्र पर अठार जण युद्ध चालव.
हा वा अठारा दन.
कतरा जण? अठार जण. अबे मामा शुक्ल पक्ष गोस दिटो मग शुक्ल पक्ष पितामह भीष्म उत्तम महाराज बरोबर छ नी?
हा देख देख जगा देख नी. हा हा
महाभारत इतिहास. पितामह भीष्म एक महिना मरणे रोक नाको.
हा हा रोको.
एक महिना उत्तरायणी मा शुक्ल पक्षे मा मन मरेर्स जना एक महिना मरण आंग लोटो हे हमार मामारो काहीतरी मा लार पुण्य वी उत्तरायणी.
हा वा वा वा. हा आपली हा आपण कता आपण कता लोटाचा को
अरे आपण तो काय झाडे लटकाचा काय करे जरा मसट मारणी हो आपलो केतू आहे नी.
लोट नाही का हा हा
उत्तरायणी शुक्ल पक्ष एकादशी हजार बादेर माई उत्तरायणी लागस आणि शुक्ल पक्ष पुन्हा अधिक मास श्रावण महिना एन संत केला मरण माझे मरून गेले आज अमर छे मरण ताणील अंबरच असो मरण आयांचा आहे.
वा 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 वा. हा हा वा वा. हा हो मच केले अमर. हा अमरच. वा वा.
असे धन असो तिथे पर जो मनक्या मरिये वन जन्म पुन्हा मळस.
हा वा. हा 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 आपण तिथे पण मरे वाचा
इंड्रियल पीस तो केल मला हानू तो मरण आहे नाही.
तिथं छनी कुणी.
बाया तारो सवांगो मीठो बोला ए बाया तारो तने केळू रो सेवा लालेना काही बोला भीमा नायके ना बोलो बाया तारो तुला सांभाळ बापू मारी वाते नाम नांगाला वजा करन भाया बाया तारो सवांगो. सेवा भाया तीन हजार सातशे पंचावन्न गावडी र हो कोण लेगो?
हा लेगो. हा सेवा भाया.
सेवा भाया.
हा हाव
बापेन केला बा आप कला तार कामगिरी संपगी, अब काम कला पूर्ण मारसाम सोबद.
हा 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 आपण केरे बा बा मग जारो तू रोज रामोदा समाळ
आपण काय कर रेस, काय केरेस? हा तू
उ केला को घर.
घर बाबा साधू संत केला काय केव यारी बापेर सेवा ईश्वरेर सेवा.
हा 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 वा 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 ईश्वरेर सेवा. हा
आजकाल यारी बापू जर सेवा करतो विये, अब हमार लक्ष्मण हमार वसंत काशीन बापेर हस्ती आजेतानी कधी सामान्य कोणी रो आजेतानी कधी खाळ्या माळ्या फेक दस काही काही लोक काही काही जागा तो राग ढगली मारदस.
हा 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 लेगे. हा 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 नी
अब हम कधी मध्ये भजनेन जावाचा उंदू ढगली पडी पडाई रस आणि ये जको हस्ती कासीन लेगे यारी बापेर सेवा किदे.
उरकारी करत महाराज. हा हा नी काशीन लेगे. हा किदे. हा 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 वा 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 वा
अब यारी रेगीस यारी जर सेवा करियो तो तमार आंगेर पीढ़ीने काम दिए.
हा नी हा छ छ हा वा वा देव छ.
यारी बापेर पुण्याई महान छ. यारी आणि बाप यारी देवी छ, बाप देव छ.
हा
यारी बापेरी भला सेवा महान
बोल भाई बोल.
तीर्थे नजारो बाला सरावणा रोईदास हाला रोजो कामानी रे.
हा हा हा
तीर्थे नजारो बाळा सराव रोईदास हालारो यारी बापेरी गेली सेवा महान चल रोईदास हालारो नवमीना नवदन बगाई दोना बोजा कोणी ह्यो करकी कोणी केना गाण सेवा तीरथ महाननी रे. आ तीर्थे नजारो बाळा रोईदास हालारो झोका. चित्र काणू कुणशी वाते वाजा पर टिके पर चित्र को तो ताल सुरू जुमस.
हा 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 नी
यारी बापेरी भला सेवा महान तीर्थे नजारो बाळा रोईदास हालारो नवा मिला गेली नावादना
ए बोल बोल. बोल बोल.
वगाई दोन गर्भ पिवसी मा का बाई मानवे जीवनानी रे
ए हे ए
आ तीर्थे नजारो रोहिदास हालायो. हम तीर्थे जावाचा पंडित याडी बाप घर हम पंढरपुरे.
हा घर हम तीर्थेन. हा हा
हा हा वसंत पोमा जाधव हे हमार मोठे साळे सामुती एकावन्न रुपया सप्रेम भेट. हम तीर्थेन जावाचा याडी बाप दुखेम हम सुखेम.
हा बा हा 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 नी हा जीवेसी मारावे.
संत केला माय बाप दोन्ही मार रेच नाही
मारना के महाराज काय काय लोक.
मारना केली.
हा
हा वो साधू संत केला माय बाप दोन्ही सरण वंदावे कोणी काय संत हानू केला संताचे कोडे वो केला यारी बापेन ठार मार काय के हो यारी बापेन जीवतीच मार खतम कर के लागो आणि सरण केला एकेर बंद.
हा जीवेसी मारावे एकाचे. हा वा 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 एका एलंटीच्या आडे. हा मार मार का लागो मारना केला. हा एकेर जो
पण हम तो वो यारी बाप छोड दिने के ना जीव त्याचे जन्म दिनेस ओन मारते हिंडाचा बरोबर छ काय.
इंदून झप करायचा जीवते जे जे हा वा वा हा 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 लोभ हेच बापा काय नाही पाप का लागो इंदून मारो का लागो मारा तो
वो संत केला आशा हिची माय मारले असे इंदून मारो इंदून मारो पण जीवतेर सेवा करो जीवतेर सेवा
करे रो.
यारी बापेरी भला सेवा महान
ए बोल
तीर्थे नजारो बाळासा रोहिदास हालारो जन्मदाता ज्ञानी फेड उपकार दयारो बाणी हे पादर दयावंत बण जावतारी रे हा तीर्थे नजारो रोहिदास हालारो.
हा हा हा
उस टाइम पर येर सेवा करे ती कमी पडेली परी काय शास्त्र केरोस यारी बापेर सेवा करे वायर अक्षर भलोच
हा पडेल पडेल. हा हा बन कमी कमीच महाराज लोक याडे बापेर सेवा करायला लोक कमीच.
अतरा माय कोणी काय खूप कमी कोणी साडे न्याण्णव टक्का करेनी.
महाराज महाराज जर करेन लगे तो पण दुसरं लोक करच.
महाराज दिटूच काय तू
महाराज तो वेला करेन लगाडच.
महाराज महाराज याला करेल लगा रे लोक कसे करी.
हा हाव नी.
हा बाबा यारी आणि बाप तीर्थधामच आणि वो आपल्या जन्म दिने.
हा वा वा छ छ हा हा वा
अभी आवडी जरी माडी बांधेवी हाय आवडी माडी बांधेवी तो केर पुण्य आहे ती यारी बापेर पुण्य आहे करताना हाय कामगिरी घडीस.
याडी बापेर बांध याडी बाप. हा वा वा याडी बापेर पुण्याही लाग.
इस्टेट जरी लेरेविया यारी बापेर पुण्य आहे कती मती देख यारी बाप पत्रेर घरेम यारी बाप पत्रेर घरेम
हा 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 वा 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 पत्र घरेमच आंगड्यावर सौद सौंदून रे पत्रेम रे आब आब रे वाटर
उंदून आणि आपण छेनी काय कोणी कोणी आपण बी माहिती जन्म लिहिले आणि आपण कूलर फॅन आहे मग
लिदे कोणी आपण मालम जरा फरेरो येरो जरा वांगड्या सवेच पत्रे मध्ये काय झोपडा मध्ये काय
होती ह्यानवच काय. बाळा एवढं डफडा बाजर छे
बा डपडाला रे महाराज काय नाच काय बाबा डपडा पाच
बाळा डफडा बाजो मग नाचून आज खोतीवर सामूच नखराच करत पण देख्या बादेम
नाचन चव्हाण जाऊ कधी नाचत आपण नाचता आहे नाही.
मालम चाल रे बा. कोण वाजायो भाटारो नंगारा बाई ए कोण
हा हा हा
वाजायो भाटारो नंगारा बाई ए ले वा वा वा.
ए
कोण वाजायो भाटारो नंगारा बाई ए बोलो
बोल बोल
कोण वाजायो भाटारो नंगारा बाई ए ले हा हा. कोण गजायो सरसी खोळा बाई ए कोण
बोल बोल
गजायो सरसी खोळा बाई ए बोलो बोलो वा वा वा. मारो भाया बनायो नंगारा बाई ए मारो
वा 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 वा
बापू वाजायो नंगारा बाई ए ले हा हा. हो हो हो. संत के काय सांगू संताचे उपकार
हा मज निरंतर जागविती जगाय आप जगारे जे के घेती तम जागो.
जागो काही कोरी काही संत हानू के बाबा काय सांगू संताचे उपकार मज निरंतर जागृती शिवा भाया समाजे मायो शिवा भाया
हा हाव मज निरंतर जागविती. हा हा समाजे माय समाजे जगाडो
करताना आज तू आईची भल काही
आप तम तो जगाड रे कोण महाराज तम सवार रे चो.
अब हम काही जगाव अरे भजन पंडी भजन रे कोणी आप भजन आप रे कोणी
हा हा आप लेंगी वो तो महाराज आबा लेंगीच बोलो एक
वर बोलू करे तो सवे जोड गटला नाही जोडू करे तू.
मेन.
हा कोण वाजायो भाटारो नंगारा बाई ए कोण
हा हा हा
वाजायो भाटारो नंगारा बाई ए बोलो मारो भाया भजन की दोष बाई ए मारो
वा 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 बोल
बापू भजन की दोष बाई ए ले ला ला रे.
कोण बनायो धुड़ेरो सिरा बाई ए कोण
हा
बनायो धुड़ेरो सिरा बाई ए ला।
नगारा बाई गुणा
हो हो तीन हजार सातशे पंचावन्न गावडी जंगलेम लेगो.
जंगले में लेगो. हा
सका नामेरो छो भाई तुंदूर सोबत एक गवाळ्या कोण के दिनो आजेर दन गावडी केला तार हवाली केर हवाली सकार हवाली सेन के लागो आज भजन करेर्स.
हा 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 सकर हवाली. हा वा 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 वा
जन वो केला सेवा काय केला को काय येंडो को काय भजन करेर्स केप करेर्स.
हा वली. हा वो तो जंगले में किदो कच महाराज भजन.
वो जंगलेम कीदो हम सबाम कर रेचा हम यूट्यूब पे भजन कर रेचा वो खोळाम कीदो बाबा यूट्यूब रोय तो कोणी बोलतो काय सेवा भाया.
हा तुम तो यूट्यूब पे मुंडा कर रहे तो. हा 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 जना यूट्यूब नर रे. हा हा
हा वो के दिनो भाटार नंगारा सेवा भाया कीदो की मार समाजेन कुणसी वातेरो ज्ञान छेनी मार समाजेन भजन पूजन कळेनी जर भक्तिरो धुरा जर वथावी सेवा भाया सेवा भाया रामराव बापू ईश्वर सिंग बापू घर घर फरो ईश्वर सिंग बापू घर घर फरो ना घर घर फरतानी सेन शिकायो जागो को काही को जागो.
वा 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 हा वा छे निकलागो. हा हा तो सेवा भाया. हा वा वा हा वा घर घर फरे संतेर कामाच रचू घर घर फरे रो. हा शिकाय शिकाय जागो जागो के जागो जना लोग जागरे तेरे मस्त रो जना जागे वा.
अब ये काल परबेतीच भजन बिगड़ गेले.
आप जागरे कोणी.
हो कसेन जागी है भजनेर नीतिमत्ता बिगड़ गई भजन छोड़ दिने काही बकेला भजनेर विषय छुटगो भजनेर मुदा कोणी कळले किमी सुदो खपकायला बस कसेन सेवा भाय हम का सेवा भाय आवाळोस आवच काही.
हा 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 छुटगो छुटगो. हा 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 सेवा चल यावर ढेर.
हा कोण बजायो भाटारो नंगारा बाई कोण
बोल भाई बोल.
बजायो भाटारो नंगारा बाई ले कोण भोग लगायो खोळार माई कोण
बोल बोल.
भोग लगायो खोळार माई ले काली खबर माया सगुणी बाई काली खबर माया सगुणी बाई बोलो.
हो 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 जना सेवा भाया धुळेर शिरा बनायो, भाटार नंगारा बनायो, वो तो भोग लगाते बरोबर आदि माया शक्ती ना वास चले गो.
हा भाटावर नंगारा घोराय देवीन भोग लगायो. हा वास चले गो.
वास जाते बरोबर केला जो वास आणू कोलगे वो संत सरा आपण कोरिया.
हा हानू वास आणू महाराज वास आणू हानू. आपले तो दी लोक छेटी रे आपले दी.
हा संत केला भावाचे लग्न हानू केवो भावाचे लग्न बहिणीशी लावावे.
हा बहिणीची लावावे. हा बहिणीची लावावे. हा
जत्तानी लागो भाई आणि भेनेर वाया लागेनी
उतानिक लागो झोक लागे नी.
झोक लागेनी. पण शिवा भाया वो स्वागताम गो उंदूर एके किदो, रामराव बापू किदो, ईश्वर सिंग बापू किदो, सामकी आडी किदी, जेता भाया किदो आणि शिवचरण बापू किदो.
हा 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 वा वा हा वा હવે કીધો કીધો. हा वा कर ना के. हा तम काय लढाई लगा काय પછી रे
हा मैंने वे नहीं रूडा.
काय के काही नाही केतो આવે कोचो के ना काय भजन जाऊ તમારે
हा हम भजन कराचा. हा हमें अवश्य भजन कराचा, वो काम हमारो वस्त वेनी.
ने. हा हा हा
पण साधू संत केला शास्त्र सिद्धांतच करता हम केरेचा, बाकी आपल्याला काही मालम.
हा हा हावनी.
हा आपले मालम तो आपण के देते की बाबा हानूच करता नाही.
हा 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 वा
हो या पारी जंगले मा या पारी तांडे माई आयो सजन र,
हिरो
या पारी तांडे माई आयो रे, या पारी
हमारी दाने माया सजना रे
आ
ए हमारी दाने माया. हात मत
ए या पारी तांडे माई आयो सजन रे,
हमारी दाने माया
आ या पारी तांडे माई
आयो सजना रे
वा वा वा.
ए हमारी दाने माया.
देवकी मातारो भडा तपे महान,
बोल बोल
आदि माया शक्ती किती झापा भक्तेन, जंगलेरी वाट झालो सदन.
हमारी दाने माया
माई
आयो सजना रे ए हमारी दाने माया.
वा वा वा. सोडतारो घर ना जो जंगले मा,
बोल भाई बोल.
आदि माया केरी ती सत भगतेना, जंगले मा काही काम किदो सदन.
हा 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 रे हमारी दाने माया
ए या पारी तांडे माई
हमारी दाने माया सजना रे
चाल देऊ
ए हमारी दाने माया
हो, ओ टाइमे पर आदिमाया शक्ती
हा वा वा वा
केन केला झापा भक्तेन तू केला जंगलेम जो आता एकांती भक्ती कर.
हा वा जो जो कला हा वा हाव ते नाव भुललासी हाव नाम भुला मेलोच.
साधू संत केला हाक मारितो त्यासी, जे नामे ती हाक मारेस भुला गोच लागो उ नामेर आठवण करे करता जंगलेम जाऊन लागस.
हा वा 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 हावनी करा एक चित्त आवडी आनंद ताळ वा हा बेस का लागो
ठाईच बसूनी कोणी काय ठाईच बेस आवडे तिक लागो भगवंत चिंतन कर, भगवंत चिंतन
करे
देखो. आजो याजो वेराळू भजने माया
देवाला बोला
दया कर रे सजन या बदयो का
देवा बोला.
हाक परतून वेळा कत लागी रे यादो सेवा भाया बा वाजायो एका. आहो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल.